नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद पवारांच्या समोर शेतकऱ्यानं आपल्याच तोंडात मारून घेतल्यानं गोंधळ. पुण्याच्या रांजणगाव इथं झालेल्या एका कार्यक्रमात शेतकऱ्यानं शरद पवार यांच्या पुढे स्वतःचं तोंड झोडून घेतलंय. या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ आता व्हायरल झालाय. रांजणगाव औद्योगिक वसाहतीतील शरद पवारांनीच ही वसाहत उभी केली. आता या औद्योगिक क्षेत्रात प्रदूषण करणारे उद्योग शरद पवारच बंद करतील. साहेब, आम्हाला तोंड झोडायला लावू नका, असं म्हणत या शेतकऱ्यानं शरद पवारांसमोरच तोंड झोडून घेतलं. एम I D सीमधील गैरप्रकाराबाबत शासनाकडून कारवाई होत नसल्यानं हा शेतकरी संतप्त झाल्याचं बघायला मिळालंय. गैरव्यवहाराबद्दल तक्रार नोंदवायला गेल्यास शेतकऱ्यांवर दबाव आणला जातो, त्यांना तक्रार करू दिली जात नाही, अशी खंत यावेळी शेतकऱ्यानं व्यक्त केली आहे. शरद पवार यांनीच ही एम I D C आणली आहे, तेच आम्हाला योग्य न्याय मिळवून देतील, असं म्हणत या शेतकऱ्यानं आपल्याच तोंडात मारून घ्यायला सुरुवात केल्यानं गोंधळ उडालाय.